आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील खंबाळे येथील शिदवाडी आदिवासी पाडा आजही वीज सेवेपासून वंचित आहेत. याबाबत रहिवाशांनी वेळोवेळी मागणी करूनही वीज कंपन्या या पाड्यावर वीज पुरवठा देण्यास तयार नाही. लोकप्रतिनिधींना देखील या मागणीकडे लक्ष दिलेले नाही. यामुळे एल्गार कष्टकरी संघटनेचे अध्यक्ष भगवान मदे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी वीज वितरण कंपनी कार्यालयावर भर उन्हात बत्ती मोर्चा काढण्यात आला. यावेळी महिलांनी वीज वितरण कार्यालयाचं ठिय्या आंदोलन मांडला होता. शिदवाडी पाड्यावरील आदिवासी बांधवांची वस्ती आहे, मात्र वर्षानुवर्ष त्यांना विजेपासून वंचित राहावे लागत आहे. वीज पुरवठा नसल्याने त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. या ठिकाणी विद्युत पुरवठा करण्यात यावा यासाठी खासदार, आमदार यांना देखील अनेक वेळा निवेदन देण्यात आले, मात्र कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. येथील नागरिकांच्या गरजांकडे दुर्लक्ष केले जात आहे, असा आरोप भगवान मधे यांनी केला. या ठिकाणी वास्तव्य करणाऱ्या 15 कुटुंबाचा अनेक वर्षांपासून अंधाराचा सामना करावा लागत आहे. वीज पुरवठा करण्यात यावा यासाठी एल्गार कष्टकरी संघटनेने 14 फेब्रुवारी 2025ला निवेदन दिले होते, मात्र त्यावर वीज कंपनीने कोणतीही कारवाई केली नाही. म्हणून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी मंगळवारी पुन्हा बत्ती मोर्चा काढण्यात आला.
खंबाळे गाव आहे आणि शिदवाडीपैकी एक बाजूला एक वाडी आहे, तिथं 10 ते 15 घर आहेत. तर अनेक वर्षापासून ते लोक एकदम अंधारात राहतात. त्यांना तिथं वीज नाही, काहीच नाही. लहान लहान मुले शाळेत जातात, अंधारात अभ्यास करतात. तर आम्ही अनेकदा येऊन अर्ज दिले ग्रामपंचायतमध्ये, पण त्या अर्जावर त्यांनी काहीच केलं नाही. तसे आमच्याकडं ते रिशिवर पण आहे. तर त्यासाठी आम्ही आंदोलनासाठी आम्ही ते काल पत्रव्यवहार करायला आली इथे. तर इथले अधिकारी आम्हाला उलट ज्ञान आम्हाला विचारायला लागले का तुम्ही अर्ज करते नाही असं, आणि तुम्ही आमच्याकडे कसे काय मोर्चे आणतात, असे ते बोलत होते. तर मग आम्ही त्यांना सांगितलं का आम्ही आमच्याकडे अनेक वर्षापासून लाईट नाही, मग एवढे दिवस ग्रामसेवक सरपंच काय करत होते? आमची वाडी पाडीवर जर तुम्ही लक्ष देते नाही, मग आम्ही काय करायचं? माझं नाव मंगल रामचंद्र खडके.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.